आता बातमी आहे uddhav thackeray यांच्याविषयी. 4 ऑगस्टला uddhav thackeray आता हे दिल्लीला जाणार आहेत. INDIA आघाडीच्या नेत्यांची या बैठकी यावेळी ते भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा सुद्धा करणार आहेत. आताची मोठी बातमी आपण पाहतोय, uddhav thackeray आता 4 ऑगस्टला दिल्लीला जाणार आहेत. त्यांच्या या दिल्ली दौऱ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल, कारण INDIA आघाडीच्या प्रमुख नेत्यांची या दौऱ्यामध्ये ते भेटही घेतील. आणि अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी दिल्लीचे प्रमोद जगताप यांच्याकडे. प्रमोद, आपण पाहतोय 4 ऑगस्टला आता uddhav thackeray दिल्लीत जात आहेत, त्यांच्या या दौऱ्यामागे नेमकं काय प्रयोजन असेल?
श्वेता, आपल्याला माहिती की पुढच्या 3 महिन्यावरती विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर ही भेट जी आहे ती अत्यंत महत्वाची मानली जाते. uddhav thackeray राजधानी नवी दिल्लीमध्ये येऊन काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत मल्लिकार्जुन खरगे असतील, राहुल गांधी यांची देखील भेट घेण्याची शक्यता आहे. सोबतच आपण जर बघितलं श्वेता तर या राजधानी नवी दिल्लीमध्ये सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे शरद पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आहेत ते देखील राजधानी नवी दिल्लीमध्ये आहेत. त्यामुळे हे सगळे वरिष्ठ नेते राजधानी नवी दिल्लीमध्ये बसून विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने देखील चर्चा करू शकतात. आपल्याला माहिती महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाची चर्चा जरी बेसिक लेवलला झाली असली तरी काही जागांवरती जो संशय आहे किंवा संभ्रम निर्माण कायम होत असतो आणि त्या अनुषंगाने ही बैठकीत चर्चा होते. त्यामुळे uddhav thackeray यांच्या राजधानी नवी दिल्लीतील दौऱ्याकडे सगळ्या महाराष्ट्र.
अगदीच धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर uddhav ठाकरेंच्या या दौऱ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल. 4 ऑगस्टला त्यांचा दिल्ली दौरा निश्चित आहे.